नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता सत्याच्या शांतपणाचा फायदा घेऊन निरूपा आणि पंकज सत्याला किती त्रास देत असतात हे मीरालाही बघवत नसतं. पण तरीही सत्या परीक्षा पास होण्यासाठी आणि आपल्या बापासाठी हे सगळं काही मुकाट्याने सहन करत असतो. पण मात्र निरूपा आणि पंकज सत्याला मुद्दामहून त्रास देत असतात. निरूपा आता मुद्दामहून पेन लपून ठेवत सत्याला आता इकडे शोध, तिकडे शोध, घड्या घाल, अमकं कर, प्रत्येक काही ना काही काम सांगत असते आणि दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. आता मात्र सत्याचा राग डोक्यावरती गेलेला असतो, पण तरीही सत्या आता धूमकेतूकडे बघून शांत राहण्याचा प्रयत्न करत असतो. कारण धूमकेतू म्हणाली की कधीतरी दुसऱ्यांसमोर झुकावं लागतं आणि आपल्याला जे हवंय ते मिळवण्यासाठी झुकलं तर काहीच हरकत नाही. त्यामुळे सत्या आता मनातल्या मनात इथे उलटे आकडे म्हणू लागतो, पण मात्र तरीही सत्याचा राग काही शांत होत नसतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का, चल पटपट आवर सगळं, हे बघ इकडे किती पसारा पडला, इथे कदाचित पेन असेल, बघ बघ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुला गरज आहे ना लोनची, त्यामुळे तुला बघावंच लागेल पेन, बघ बघ. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, पण निरूपा माझ्याकडे पेन आहे, त्या पेनने सही केली तरी चालेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे हो का, पण नाही ना, मला कसं आहे ना दुसऱ्यांच्या पेननी सही करता येत नाही रे, म्हणून तर पेन शोधायचा आहे, नाहीतर कशासाठी. बरं जाऊ दे, तुला सही नसेल लागत तर मग नको शोधू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही निरूपा सही लागते मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, मग शोध शोध बरं, कुठे कचऱ्यात वगैरे तर पडला नसेल ना माझा पेन, एखाद्या वेळेस तुला कचरा कुंडीसुद्धा बघावी लागेल, बघ बघ. आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस पंकज मात्र त्याला हसत असतो. तेव्हा लगेच सत्या आता डोक्यावरती राग आल्यामुळे आता तो धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र पंकज म्हणू लागतो, ए रागाने काय बघतोय, चल आवर ना, हात पटापटा उचल, पेन हवाय ना तुला. आता पंकज आणि निरूपा खूप हसत असतात. त्याच वेळेस आता इथे सत्या लगेच पंकजजवळ येतो आणि त्याची कॉलर पकडतो. त्याच वेळेस आता इकडनं धूमकेतू म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही. तेव्हा लगेच आता सत्या एक एक मित्रांची नावं घेऊ लागतो. आता मात्र पंकजला वाटतं की आता आपल्याला खूपच मारतो की काय. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए तुला सही हवी ना, मग त्याला सोड, अजिबात त्याला काही करायचं नाही आहे. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागते, ए निरूपा अगं मी प्रेमाने तुझ्याकडे सही घ्यायला आलो होतो, पण तुला प्रेमाचं तर सोड गं, मुद्दामून मला त्रास द्यायली ना, मुद्दामून हे सगळं करते ना. तेव्हा लगेच आता निरूपा हसू लागते आणि मला लागते, अरे बापरे पण होती आणि प्रेमाने सही घेणार शक्यच नाही आहे. मला माहिती होतं तू जास्त वेळ प्रेमाने बोलू शकत नाही, कारण तुझा डोसक्यावरती राग असा कायमच असतो ना.
आणि तुझी ती बायको, काय गरज आहे असल्या परीक्षा घेण्याची? तिला हे समजत नाही तिचा हा पनोती नवरा कधीही बदलणार नाही म्हणजे नाही पनोती. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, ए निरूपा, अजिबात एक शब्दसुद्धा बोलायचा नाही हं. अगं द्यायची नव्हती सही तर सरळ नाही म्हणायचं, एवढी सगळी नाटकं करायची काय गरज होती? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, ए सत्या, अजिबात मामावरती ओरडायचं नाही हं. आणि नाही द्यायची तिला सही, तुला काय करायचं आहे रे, तुला काय करायचं आहे? त्याच वेळेस आता सत्या लगेच पंकजची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए तू जर आता बोलला ना तर तुझं थोबाड इकडचं तिकडं करून ठेवेल, सांगून ठेवते. आता निरूपा लगेच पटकन उठते आणि सत्याला म्हणते, सोड त्याला आणि चल इथनं, अजिबात सही देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या लगेच आता तो कागद निरूपाच्या अंगावरती फेकतो आणि मी लागतो, निरूपा मला तुझी सही पण नको आहे. अगं मला खरोखर जरी लोन घ्यायचं असतं ना तरी मी तुझी गरज मागितली नसती, कारण तू कधी कुणाला गरज करण्याजोगी नाहीच आहे आणि मला तर तू कधीच लहानपणापासून स्वतःचं पोर मानलं नाही आणि आता काय करणार आहे तू माझ्यासाठी? तुझ्यासाठी तर तुझा हा बबड्याच महत्त्वाचा आहे ना, घे मग या बबड्याची पूजा कर, असे म्हणून सत्या आता जोरजोरात पंकजला मारू लागतो. त्याच वेळेस रूममध्ये धावतच आता देविका पळत येते आणि आता देविका लगेच सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए सत्या, तुझी हिंमत कशी होती रे दरवेळेस पंकजला मारण्याची? पंकज माझा नवरा आहे आणि त्याच्यावरती हात उचललेला मला चालणार नाही सांगून ठेवते. आता मात्र इथे देविका खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए बबडे, तू आमच्यामध्ये पडू नकोस, तुला काय माहिती नाही इथे काय झालं ते. तेव्हा देविका म्हणू लागते, इथे काही होऊ दे पण पंकजवरती हात उचलणारा तू कोण रे? अजिबात माझ्या नवऱ्यावरती हात उचला नाही तर गाठ माझ्याशी सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो का, काय करशील तू, सांग ना काय करशील तू? हा तुझा फुसक्या नवरा काही कामाचा तरी आहे का? अगं या महिन्यापासून घर खर्च करणार होता, मग कुठे कुठे द्यायचे पैसे? आता मात्र पंकजची तर बोलती बंद झालेली असते. आता पंकजच्या पगाराचा विषय आल्यानंतर निरूपा ही आता गप्प बसून घेते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए निरूपा, आता का बोलती बंद झाली ग तुझी? सांग ना, तुझा या बबड्या कुठे नोकरी करतो तुला माहिती आहे ना? मग त्याला म्हणा आण पगार आणि घरची सगळी कामं कर. इकडे तोंड वर करून हसत असतो, दुसऱ्यांना बोलत असतो ना, मग घरचं काही सगळं सांभाळ म्हणा आणि मग बोल. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा काहीतरी कर ना, असे आता तो मम्माला म्हणू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तुला सही दिली नाही म्हणून कसलाही राग कुठे काढू नको, चल निघ इथनं. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, हो जाणारच मी, असे म्हणून निरूपाच्या आता टेबलवरती जे काही पुस्तकं वगैरे सामान असतं ते सगळं सत्य आता आजूबाजूला फेकून देतो आणि रूममधनं निघून जातो. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा इकडे सत्यापाठोपाठ रूममध्ये धावत येते. सत्या मात्र खूपच रागाने भडकलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं झालं तुमच्या मनासारखं? अहो काय गरज होती एवढी सगळी भांडणं उकरून काढायची आणि एवढी सगळी मुळात म्हणजे भांडणं करायची गरजच नव्हती ना. अहो सगळं काही नीट चालू होतं ना. अजून थोडा वेळ जर धीर धरला असता तर सासूबाईंनी सही दिली असती की. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, काय बोलते धुमके तू, म्हणजे या सगळ्यात माझी चूक आहे असं म्हणायचं का? अगं किती वेळ मी शांत बसलो, किती वेळ मी माझा राग शांत ठेवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, ती निरूपा आहे निरूपा धुमकेतू, आणि ती मला कधीही सही देऊ शकत नाही, कारण मी तिचा पोरगाच नाही, ती कधीही मला पोरगा मानत नाही, त्यामुळे ती का सही देईल धुमकेतू मला, हे तुला कसं समजत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते काय बी असू द्या, पण तुम्हाला ही परीक्षा पास व्हायचं होतं तुमच्या बाबांसाठी, पण नाही जमलं. अहो कधीतरी डोसकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. असे आता मीरा सत्याला बोलत असताना दरवाजात सुधाकर भाऊ आलेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊंनी मीराचं हे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता मीराला म्हणू लागतात, मीरा शांत हो, त्याच्यावरती उगाच ओरडू नको. आता मात्र मीरा आणि सत्यजित दोघेही सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ रूममध्ये येतात आणि म्हणू लागतात, याच्यावरती ओरडून काही उपयोगच नाही आहे, कारण याची सवय कधीही बदल नाही आहे मीरा. माणसाचा स्वभाव कधीही लवकर बदलत नाही मीरा, याची काही चूक नाही, याचा स्वभावच आहे, कारण याच्या डोसक्यावरती सतत राग येत असतो ना, त्यामुळे याच्याकडनं कुठलीही अपेक्षा ठेवू नको मीरा, कारण याचा राग कधीही कमी होणार नाही. खरं तर माझीच चूक आहे, मीच ढवळीकरची माफी मागायला हवी, त्यामुळे माझं काम होऊ शकतं. असे म्हणून सुधाकर भाऊ आता रूममधनं निघालेले असतात. त्याचवेळी सत्यजित उठून आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणतो, नाही बाप, तू का माफी मागशील, अरे तुझी तर काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, मला ढवळीकरची माफी मागावीच लागेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही बाप, तू माफी नाही मागणार, मी तुझ्यासाठी माफी मागायला तयार आहे, मी त्या ढवळीकरची माफी मागेन आणि हे सगळं इथेच थांबेल, मला तुझे हक्काचे पैसे तुला मिळवून द्यायचे रे बाप. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नक्की ना, तू खरंच माफी मागशील? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो बाप, तुझ्यासाठी एवढं समजा मी करायला तयार आहे. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, मग आपण उद्या तिकडे जाऊया. असे म्हणून आता इथे सत्या मात्र शांत झालेला असतो. मीराला मात्र सत्याचं खूपच राग आलेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ, मीरा आणि सत्यजित ढवळीकरकडे निघालेले असतात. तेव्हा लगेच निरूपा आता मुद्दामून टोमणे देऊ लागते, जा जा, या पनोती आणि फुलवाली घेऊन गेल्यानंतर तुमचं काही काम होणार आहे का? तो एक पनोती होता तर होता, अजून ही एक आपल्या घरात आली डबल पनोती, त्यामुळे ना काही कामं धड होत नाही आणि तुमच्या या सगळ्याला ना हेच दोघे जिम्मेदार आहेत. असे आता निरूपा म्हणत असताना सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, अगं सकाळी सकाळी घरातनं कामासाठी माणूस निघाला असतानाही तुझं तेच, अगं जरा तुझं तोंड शांत ठेवत जा. त्याच वेळेस आता सत्या काही बोलणार तेच मीरा आता सत्याकडे रागाने बघू लागते. सत्या मात्र गप्प बसतो.
त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि सत्यजित आणि मीरा तिघेही आता इकडे ऑफिसकडे निघालेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, वा मम्मा काल काय मजा आली ना, या सत्याला काय भारी धडा शिकवला ना तू खरंच. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजवरती रागवते आणि म्हणू लागते, गप्प बैस, अरे तुझी बायको तुझी एवढी बाजू घेऊन बोलते ना, पण तू काय करतो रे? अरे कधी देणार आहे तू पगार आणि कधी लागणार आहे तुझ्या नोकरीला? घरातला खर्च तुला करायचा आहे पंकज. अरे तो पनोती कसे टोमणे मारतोय तुला लक्षात येत नाही आहे का? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा मी तरी काय करू आता, तू सांग ना गं, मला नोकरीच मिळत नाही आहे, मीच कसा कसा भटकतोय तुला माहिती नाही आहे मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाद झालं बबड्या, अरे मला वाटलं होतं तू एवढं शिकलाय सवरलाय, तू चांगला नोकरी करशील, पण नाही, तू तर माती खाल्ली, तुझ्यापेक्षा तो पनोती जास्त पैसे कमवतोय. अरे तुला काहीच करता येत नाही आहे का? अरे दुसरीकडे नोकरी शोध ना. आणि तू सुजित कुमार, तू आपल्या डोसक्यावरती बसलाय रे, आता 2 दिवसात आपल्याला त्याचे पैसे भरायचे म्हणजे भरायचे. आणि त्यात ती देविका, ती तर म्हणते की पंकजकडनं घ्या, मी तिच्यासाठी एवढे 10 लाखांचं कर्ज काढलं आणि तिने काय केलं, तिने मला नकार दिलाय पैसे देण्यास. नाही नाही नाही, मला काही करून देविकाकडून पैसे हवेत पंकज, आणि ते तू मिळवून द्यायचे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, काय बोलतेस मम्मा, अगं देविकाकडनं मी कसे पैसे देऊ शकतो, नाही नाही हे नाही जमणार मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला काही ठाऊक नाही, तुझ्या बायकोसाठी तुझं लग्न व्हावं म्हणून मी हे कर्ज घेतलं आहे तिचं पार्लर उभी करण्यासाठी, आणि त्यामुळे देविकाला हप्ता द्यावाच लागणार आहे, आणि तो हप्ता कसा घ्यायचा हे तू बघायचं आहे पंकज, नाहीतर बघ मी तुला सोडणार नाही, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. आता मात्र पंकज म्हणू लागतो, अरे बापरे मी कसे घेऊ हप्त्याचे पैसे, नाही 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 देविका तर मला कधीच पैसे देणार नाही, असे म्हणून आता पंकजला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर इकडे आता सत्या, मीरा आणि सुधाकर भाऊ इकडे ऑफिसला आलेले असतात. आता मात्र ढवळीकर त्या तिघांना बघताच हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे गायकवाड फॅमिली आज चक्क इकडे काय काम काढलं माझ्याकडे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब चुकलं माझं, मला तुमची माफी मागायची होती, खरंच मी तुम्हाला नको नको ते बोललो, मला माफ करा. तेव्हा लगेच ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय अशी माफी मागतात का कुणी? चूक झाल्यानंतर अशी माफी नसते मागायची, हात जोडून आणि माझ्या पायावरती डोकं ठेवून माफी मागायची, नाक घासून ते पण. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. आता मात्र मीराही सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणाल तशी माफी मागायला तयार आहे मी, असे म्हणून सत्या आता लगेच ढवळीकरच्या पायाशी डोकं ठेवतो आणि म्हणू लागतो, साहेब मला माफ करा, मी नको नको ते बोललो तुम्हाला, खरंच माझं चुकलं, मला माफ करा. आता मात्र ढवळीकर मुद्दामून सत्या आणि सुधाकरला त्रास देण्यासाठी आता लगेच हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा हे असले दीड दमडीचे लोक ना तेव्हाच वटणीवरती येतात. बघितलं, शेवटी तुम्हाला माझ्याकडे नाक घासत यावंच लागलं. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही कोर्टात केस घेऊन गेलात आणि आता केस तुमच्या बाजूने लागेल आणि लगेच तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळतील, पण नाही, हा ढवळीकर आहे, हा ढवळीकर आणि माझ्याकडे वाटेल तेवढे पैसे, मी पैशाने काहीही करू शकतो, त्यामुळे तुझ्या या बापाला मी कधीही पेन्शन मिळू देणार नाही. आता तुम्ही कितीही नाक घासलं, काही केलं तरी त्याचा उपयोग होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र राग येतो, पण सत्या आता तरीही आपल्या बापासाठी शांत असतो आणि म्हणू लागतो, साहेब मी तुमची माफी मागितली ना, मग माझ्या बाबांनी काय चूक केली तुमची सांगा ना, का असं वागताय तुम्ही त्यांच्याशी? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही, याच्याशी मी असंच वागणार, याचा प्रामाणिकपणा नेहमी मला नडत आलाय, त्यामुळे आता नाही, आता मी याला याचे पेन्शनचे पैसे कधीही मिळू देणार नाही म्हणजे नाही. आता मात्र सत्या आपल्या बाबाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, साहेब असं नका करू, माझ्या बापाचे ते हक्काचे पैसे, मेहनतीचे पैसे, त्याने 40 वर्ष प्रामाणिकपणे नोकरी केली हो. तेव्हा लगेच आता इथे सत्या म्हणू लागतो, खरंच खरंच माझा बाप खरंच खूप समजूतदार आहे, खूप प्रामाणिक, असं नका वागू साहेब त्यांच्याबरोबर. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग याचाच मला त्रास होतोय, नको आहे असा मला प्रामाणिकपणा, आणि याचा चेहरा बघितला ना की मला ज्यांना डोक्यात असा राग जातो, त्यामुळे मी केस जिंकणार आणि याची पेन्शन याला कधीही मिळूच देणार नाही. आता मात्र मीराने हे सगळं ढवळीकरचं बोलणं आता आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. आता मात्र इथे ढवळीकर विरुद्ध खूप मोठा असा पुरावा सत्या आणि मीराच्या हाती लागलेला असतो, कारण ढवळीकरने सुधाकर भाऊ प्रामाणिकपणे काम करत असूनही मुद्दामून त्यांची पेन्शन अडवली, हे सगळं काही बोलणं आता या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आता मात्र लगेच सत्या आणि मीरा इकडे घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बघितलं, मी म्हटलं तसं शांततेत तुम्ही सगळं काही केलं ना, त्यामुळे आपल्याला हे सगळं काही जमलेलं आहे आणि आता हाच पुरावा आपण कोर्टात दाखवायचा आणि केस जिंकायची आणि बाबांना त्यांच्या हक्काची पेन्शन मिळवून द्यायची, असे आता सत्या आणि मीराने ठरवलेले असते. आता इथे कोर्टाची तारीख आलेली असते. आता मात्र ढवळीकर खूपच खुश असतो, कारण त्याला वाटतं की यांच्याकडे काही पुरावा नाही, त्यामुळे मी केस जिंकणारच. पण मात्र आता मीरा इथे कोर्टात आल्यानंतर सत्या आणि मीरा सुधाकर भाऊंना त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देण्यासाठी कसा धमाका करणार आणि ढवळीकरचे सत्य सगळ्यांसमोर कसे बाहेर काढणार आणि हे सगळं बघून निरूपाची कशी बोलती बंद होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.